सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे एकशे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रुद्र आणि विशाल अंगणात झोपले होते. रात्र जसजशी वाढत जाईल तशी थंडी पडली होती आणि विशालला बघता बघता गाढ झोप लागली. पण रुद्रला अजिबात झोप येत नव्हती. त्याची चुळबुळ चुळबुळ चालूच होती. खरं तर त्याला आता दामिनीची खूप आठवण येत होती. आई जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा ते दोघेच घरी होते आणि इथेच पावसात त्या दोघांनी केलेला रोमॅन्स त्याला आठवला. मग रुद्र हळूच उठला आणि त्यानं पाहिलं तर हॉलमध्ये आई, दामिनी आणि पद्मिनी गप्पा मारत तिथेच झोपल्या होत्या. बाबा त्यांच्या रूममध्ये होते, पण आता तिघीसुद्धा तोंडावर पांघरून घेऊनच झोपल्या होत्या. आता यातली दामिनी नक्की कोणती, कसं ओळखायचं असं म्हणून रुद्रनं डोकं खाजवलं आणि विचार करू लागला की काय करू, पांघरून काढलं तर ताई निघाली तर काय करू, आणि ती जागी झाली तर, किंवा आई निघाली आणि आई ओरडली तर मला सगळे हसतील. आणि आता त्यानं सुरुवातीला जी कोणी झोपली होती हळूच तिच्या कानापाशी जाऊन म्हणाला, दामिनी, ए दामिनी, तूच आहेस ना गं? पण आता काहीच रिप्लाय येत नव्हता. मग आता त्यानं तिचं पांघरून काढून तोंड बघायचं ठरवलं, पण त्या मंद प्रकाशात ते धड नीट दिसतही नव्हतं आणि लाईट लावायची सोय नव्हती. आता रुद्रनं तिच्या तोंडावरचं पांघरून काढणार तोच पलीकडून तोंडावरचं पांघरून काढलं गेलं आणि त्याला दामिनी दिसली आणि त्यानं आता पांघरून काढायचं कॅन्सल केलं. ती नक्कीच आई किंवा ताई होती. आता रुद्र तिच्या बाजूला गेला आणि त्यानं तिला हलवली. तशी ती कूस बदलत मोठ्याने म्हणाली, रुद्र गप्प बस ना. तसं रुद्रनं आता एका हाताने तिचं तोंड आणि दुसऱ्या हाताने त्याचं तोंड अशी दोघांचीही तोंड झाकली. मग मग थोड्या वेळानं ती शांत झाली आणि पुन्हा झोपली. मग रुद्र तिच्या पदराचं एक टोक घेतलं आणि त्यानं तिच्या कानात घातलं. दामिनीने झोपेतच कानात बोट घातलं आणि कान हलवला आणि पुन्हा झोपली. रुद्र वैतागून म्हणाला, आज ही कुंभकर्ण झोपल्यासारखी का झोपली आहे? एरवी तर दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करत असते रात्रीच्या, आणि आज लगेच इतकी गाढ झोपली कशी? इथे मला झोप येत नाही तिच्याशिवाय, त्याचं काय? मग तिला कशी झोप येते माझ्याशिवाय? दामिनी, ए दामिनी असं त्यानं पुन्हा तिला हलवून उठवलं. पण दामिनी आज खरंच खूप कंटाळली होती. सहा सात तासांचा प्रवास करून आली होती. त्यात घरात पुन्हा स्वच्छता केली होती आणि पुन्हा स्वयंपाक बनवला होता. शहरात राहत असली तरी रुद्र सांगतो म्हणून ती कुठेच कमी पडत नव्हती. रुद्रच्या मनात जी जागा होती तिची, ती तिला डळमळीत होऊ द्यायची नव्हती. आणि रुद्रलाही अशीच बायको आवडते, सगळीकडे ऑलराऊंडर असलेली, म्हणून ती सगळं करायची. मग आता रुद्रने सरळ हातामध्ये पाणी घेतलं आणि तिच्या तोंडावर थोडंसं शिंपडलं. तशी दामिनी दचकून जागी झाली आणि पाऊस आला पाऊस आला असं म्हणून उठली. तिचा गोंधळून गोंधळ ऐकून आई जागी झाली आणि म्हणाली, अगं काय झालं दामिनी? तसा रुद्र हळूच मांजरासारखा शेजारच्या बेडरूममध्ये पळाला आणि हे दामिनीनं झोपेतच पाहिलं आणि ती म्हणाली, आई अहो काही नाही, जरा स्वप्न पडलं बहुतेक मला, तुम्ही झोपा ना. मग आई झोपली, दामिनीसुद्धा झोपली. रुद्र पुन्हा तिच्याजवळ आला आणि आता त्यानं तिच्या गालावर त्याचा गाल घासला आणि आता दामिनी पुन्हा जागी व्हायला लागली. रुद्रनं तिला स्वतःकडे वळवली आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, दामिनी बेडरूममध्ये चल ना. मग दामिनी त्याची गंमत करत म्हणाली, कशाला, मला झोप आली आहे खूप. रुद्र हळूच म्हणाला, पण मला झोप येत नाही ना तुझ्याशिवाय, चल ना प्लीज. दामिनी म्हणाली, रुद्र दादा एकटा बाहेर आहे, त्याला जाग आली तर काय म्हणेल तो? रुद्र म्हणाला, दामिनी तू वकिलासारखी इथेच सवाल जवाब करत बसणार आहेस का? दामिनी आता थोडीशी गालात हसली आणि म्हणाली, रुद्र मी वकीलच आहे ना? रुद्र म्हणाला, दामिनी तू मुद्दाम करतेस ना मला छळण्यासाठी? दामिनी म्हणाली, रुद्र मी का मुद्दाम करेन, मला झोप आली आहे, तू जा आणि झोप बरं. दादा एकटा बाहेर आहे आणि तो पहिल्यांदाच असं बाहेर झोपतोय. रुद्र बाहेर कुत्रीसुद्धा आहेत, काही झालं तर केवढ्यात पडेल, आणि इतकंच होतं तर अगोदरच घरात झोपायचं ना तू. रुद्र म्हणाला, तुझा दादा ना देशमुखांच्या अंगणात झोपलाय, दक्षिण आफ्रिकेच्या जंगलात नाही जे इतकं इशू करतेस. तसंही तुझा दादा वाघ आहे ना, वाघ कधी कुत्र्याला भीत नसतो. आणि समजा जर तुझ्या दादाला चावलं ना कुत्रं तर त्याच्याऐवजी मी इंजेक्शन घेईन, मग तर झालं. दामिनी आता थोडीशी हसली आणि म्हणाली, रुद्र एका इंजेक्शनला घाबरतोस तू आणि चौदा इंजेक्शन कधी घेशील? रुद्र म्हणाला, तू सोबत असशील तर चौदा काय चौदाशे पण इंजेक्शन घेईन. दामिनी आता किती बोलशील, चल ना गं पटकन, please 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 please. आणि त्याची इतक्या वेळा प्लीज ऐकून दामिनी तयार झाली आणि त्याला म्हणाली, तू आत जा, मी आलेच. आणि गुपचूप त्याच्या पाठीमागे लाजत हसत ती रूममध्ये गेली. ती आत आली तसं रुद्रनं दरवाजा लावून घेतला आणि तिला मिठीत पकडून म्हणाला, का गं नखरे करतेस?
तुला कळत नाही का आपल्या आपल्या बेडरूममध्ये झोपायचं? ती म्हणाली, तू कुठे सांगितलं होतंस मला मला आपल्या बेडरूममध्ये झोपायला? रुद्र, तुझ्या मनात जर आधीपासूनच काही होतं तर मला आधीच सांगायचं, मी काहीतरी बहाणा करून बेडरूममध्ये झोपले असते ना. रुद्र म्हणाला, आता जाऊ दे, टाईम वेस्ट नको करू बोलण्यामध्ये, तसं आताही काही जास्त उशीर झाला नाहीच. असं म्हणून त्यानं तिचं मनगट हातात पकडलं आणि तिला जोरात जवळ खेचली. तसं दामिनीला वेदना झाल्या आणि ती हळूच ओरडली, आ. ती वेदनेने कळवळली आणि रुद्र म्हणाला, काय झालं, तुला काही होतंय का? असं म्हणून त्यानं तिचं मनगट पाहिलं तर तिच्या मनगटावर भाजलेला डाग होता. तो तिला म्हणाला, दामिनी हे कसं झालं आणि कधी झालं? दामिनी म्हणाली, रुद्र चुलीवर स्वयंपाक करताना भाजलं, नेहमीची सवय नाही ना म्हणून झालं असं मला. रुद्र म्हणाला, मग तुला काय गरज होती पुढे पुढे करायची? आई करत होती ना, तिला सवय आहे, तिनं केलं असतं सगळं. दामिनी म्हणाली, सून असताना सासू का पुढे पुढे करेल? आणि ताईसुद्धा पाहुणे आहेत आता, आणि विसरू नकोस आईसुद्धा पेशंट आहेत. आता रुद्र उठला आणि त्यानं कपाटातून मलम आणला आणि तिच्या हातावर त्यानं मलम लावला आणि हळूच फुंकर घातली. तशा तिच्या वेदना एका क्षणात पळून गेल्या आणि तिला खूप छान वाटायला लागलं. रुद्रनं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि तिच्या मनगटावर त्याचे ओठ टेकवले. तशी दामिनीने लाजून नजर खाली झुकवली. रुद्र म्हणाला, आता बरं वाटतंय का? आणि दामिनी हसून होकारार्थी मान हलवत म्हणाली, हो. आणि मग ती म्हणाली, रुद्र thank you, खरंच खूप जळजळ होत होती रे, खूप आगाग होत होती, आता थंड वाटतंय. रुद्र म्हणाला, thank you का म्हणतेस? ते माझं कर्तव्य आहे. तू माझ्यासाठी, माझ्या घरच्यांसाठी इतकं करतेस आणि मी तुझ्यासाठी इतकं पण नाही करू शकत? खरं तर मला हे काहीच माहीत नव्हतं, नाहीतर मी तुला अशी झोपू दिलीच नव्हती. आणि दामिनी आता थोडी हसत म्हणाली, मग कशी झोपवली असती? आणि रुद्र तिला जवळ घेत म्हणाला, सांगू का? पण नको, अगं तुला वेदना होत आहेत आणि मी हे काय भलतंच करत बसलोय. पण बरं झालं मी आलो, नाहीतर मला कळलंच नसतं. दामिनी बघ ना गं, तुझं गोरं गोरं मनगट किती लाल झालं आहे, चल झोप. असं म्हणून तो बाहेर निघाला. इतक्यात दामिनीनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, रुद्र आता कुठे निघालास? मला एकटीला झोप नाही येणार आता, तू पाहिजेस. रुद्र म्हणाला, तुझं मनगट त्याचं काय? दामिनी म्हणाली, ते कधीच बरं झालं तुझ्या ओठांच्या स्पर्शानं. रुद्र आता गालात हसला आणि तसंच तिच्याजवळ येऊन बसला. तिने त्याच्या छातीवर डोकं टेकवलं आणि रुद्र हळूहळू तिचे खांदे चोळत होता आणि तसतसं तिच्या शरीरात आग निर्माण व्हायला लागली.
आणि रुद्र म्हणाला, दामिनी तू केव्हा मागणार गं माझ्याकडे चिंचा, आवळे आणि बोरं? ती थोडीशी हसली आणि म्हणाली, रुद्र तू सतत असा माझ्यावर नजर ठेवूनच राहणार आहेस का? अरे बाळ व्हायचं तेव्हाच होत असतं. असं रोज रोज एकत्र येण्यानं किंवा सतत लक्ष ठेवण्यानं आणि बाळ बाळ करण्यानं ते होत नसतं रुद्र. कधी कधी असंही असतं की आपण एखाद्या गोष्टीचा तेव्हा ध्यास घेतो तेव्हा ती आपल्यापासून दूर दूर पळते आणि आपण त्या गोष्टीचा पाठलाग करायचं सोडलं की ती आपोआप आपल्याजवळ सापडते. रुद्र म्हणाला, असं पण असतं का? बरं जाऊ दे, ठीक आहे, आता पुन्हा विषय काढतच नाही. मग रुद्रनं हळूच तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि दिवसभराच्या श्रमाने थकलेली दामिनी आता हसली आणि रुद्रनं तिचे हात पाय दाबायला सुरुवात केली. ती म्हणाली, रुद्र आता हे काय करतोस? तो म्हणाला, दामिनी हा सुद्धा रोमॅन्सच आहे आणि इतक्या सुंदर आणि नाजूक बायकोचे लाड तर केलेच पाहिजेत ना. मग ती म्हणाली, मग मगाशी दादाला म्हणालास काय की पोलिसाची बहीण हडळ असते? मी सगळं ऐकलंय रुद्र. रुद्र म्हणाला, ऐकलंस ना? आणि तू खूप हुशारही आहेस, मग त्यातला गमतीचा भाग तुला कळला नाही का? आणि तुला नसेल आवडत मी गंमत केलेली तर नाही करणार. ती म्हणाली, रुद्र तू केलेली गंमत आवडत नाही असं कधी होईल का? तुझं रागवणं, तुझं ओरडणं, तुझं चिडणं, तुझं मला त्रास देणं, कशा कशाचाच मला राग येत नाही, सगळं आवडतं मला. मग रुद्र म्हणाला, पण मीही तुला मनापासून हडळ म्हणालो नव्हतं गो, तू तर माझी रूप की राणी आहेस. असं म्हणून त्यानं आता खिडकी उघडली तर बाहेर टपोरं चांदणं पडलं होतं आणि तो तिला म्हणाला, दामिनी खूप आधीपासून जेव्हा तू माझ्याकडे राहायला आलीस आणि तुला पाहिल्यापासून मला तुझ्यासाठी कायम एक गाणं म्हणू वाटत आहे. म्हणू? तसा माझा आवाज इतका चांगला नाही, पण तुला आवडेल. ती म्हणाली, कोणतं गाणं रुद्र? आणि आता रुद्रनं तिचा पदर खाली घेतला आणि तिच्या पोटावर हात ठेवून तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि खिडकीतून पडणाऱ्या चांदण्यांकडे बघत तो गाणं म्हणू लागला. गवाह है चांद तारे गवाह है, तेरे मेरे मिलन के, अपने दीवानेपन के नजारे जवां है, दामिनी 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 ओ मेरी दामिनी. आता हे गाणं ऐकून दामिनी खूप लाजली. आज रुद्रचा रोमॅन्टिक मूड तर सातवे आसमान पर होता आणि आता असं म्हणत म्हणतच त्यानं तिचे कपडे केव्हा तिच्या शरीरापासून दूर केले तिचं तिलाच कळलं नाही.
त्यानं तिला अलगद मिठीत उचलली आणि बेडवर ठेवली आणि दोघेही एकरूप झाले. आणि खूप उशिरा त्या दोघांनाही तिथेच गाढ झोप लागली. आणि आता सकाळ झाली. विशालला जाग आली. आता त्याची पाठ फार अखडली होती जमिनीवर झोपून. त्याने इकडे तिकडे पाहिलं तर रुद्र कुठेच नव्हता. गाईचं हंबरणं आणि कोंबड्यांचा कलकलाट तेवढा त्याच्या कानावर ऐकू येत होता. मग तो आत गेला आणि दामिनी म्हणाली, गुड मॉर्निंग दादा, तुला चहा हवा आहे का? विशाल म्हणाला, चहा राहू दे, तुझा नवरा कुठे गेलाय? मला बाहेर झोपवलं आणि स्वतः कुठे गायब झाला? आता दामिनी थोडीशी लाजली आणि हळूच म्हणाली, अरे तो आमच्या रूममध्ये आहे. विशाल म्हणाला, तो इथे कसा काय आला? की झोपेतच तिथून गायब झाला आणि इथे प्रकट झाला? आता दामिनी काहीच नाही बोलली. विशाल म्हणाला, आणि पद्मिनी कुठे आहे? दामिनी म्हणाली, ताई आंघोळ करतात. आणि दादा थांब, मी रुद्रला उठवते. विशाल म्हणाला, ए राहू दे, मी उठवतो. असं म्हणून तो रुद्रकडे गेला तर रुद्र बेडवर पालथा झोपला होता. आणि विशाल म्हणाला, गधडा, मला मच्छरांमध्ये झोपून स्वतः बेडरूममध्ये येऊन आरामात झोपलाय. आता विशालला सुद्धा बेडवर झोपण्याचा मोह आवरलाच नाही आणि तो सुद्धा त्याच्या शेजारी झोपला. थोड्या वेळाने दामिनीने पाहिलं, दोघेही झोपलेले पाहून ती हसायला लागली. आणि आता रुद्रनं झोपेतच विशालच्या अंगावर हात टाकला. त्याला वाटलं रात्री त्याच्या शेजारी झोपलेली दामिनी अजूनही तशीच झोपली असेल आणि तो दामिनीला त्याच्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत होता. पण हलकी फुलकी दामिनी आता त्याला ओढतच नव्हती. ती एका रात्रीत इतकी कशी जड झाली हे त्याला कळेना. आणि रुद्रनं स्वतः तिच्याकडे सरकून त्याच्या अंगावर पाय टाकला आणि घट्ट मिठी मारून झोपला. तसे विशालने डोळे उघडले आणि उठून बसला आणि रुद्रला फटका देत म्हणाला, रुद्र, आता मी तुझ्या शेजारी सेफ आहे का? तसा रुद्रही उठला आणि विशालला पाहून म्हणाला, साहेब तुम्ही तुम्ही इथे काय करताय? विशाल म्हणाला, आधी मला सांग, मला बाहेर ठेवून तू इथे काय करतोस? रुद्र म्हणाला, साहेब इतकं पण कळत नाही होय, नेहमी तुम्हाला सगळं फोडूनच सांगावं लागतं का हो? आता विशाल थोडा गालात हसला आणि त्याची मस्करी करत म्हणाला, मला म्हणतोस ना की साहेब मी तुमच्या शेजारी सेफ आहे ना? आणि आता तू काय करत होतास ते सांग, का माझ्या अंगावर हात टाकला आणि मला मिठी का मारली? आणि रुद्र म्हणाला, आता लग्न झालेल्या पुरुषाच्या जवळ येऊन झोपला तर असंच होणार ना? तुम्हाला कोणी सांगितलं होतं माझ्या बायकोच्या जागी येऊन झोपायला? <laughs> विशाल म्हणाला, रुद्र तुझ्याशी वाद घालणं खूप चुकीचं आहे. आणि रुद्र म्हणाला, साहेब नशीब तुमची चूक तुम्हाला कळली, आता ही चूक पुन्हा करू नका. विशाल म्हणाला, रुद्र तुझं बोलणं ना अजिबात पॉईंट टू पॉईंट नसतं, कसाही कुठूनही बोलतोस आणि नेहमी जिंकतोस. रुद्र म्हणाला, आता कळलं ना, जिंकायचं असेल तर कसंही बोलावं लागतं. आणि मी कुठे वकील आहे पॉईंट टू पॉईंट बोलायला.
आता इतक्यात पद्मिनी आली आंघोळीवरून आणि म्हणाली, साहेब आणि रुद्र, आता तरी तुमचा कलगीतुरा सुरू करू नका सकाळी सकाळी, सांगून ठेवते दोघांनाही. आता आमचं डोकं दुखायला लागलं आहे तेच तेच ऐकून. तसं रुद्र आणि विशालने एकमेकांकडे पाहिलं आणि गप्प बसले. मग दामिनीनं चहा बनवला, ती चहा घेऊन आली. विशाल बेडटी प्यायला लागला आणि रुद्र म्हणाला, शी, तोंड न धुताच पिताय होय? दामिनीला अशीच घाणेरडी सवय होती ना, तोंड न धुताच चहा प्यायची. मीच मोडली तिची सवय. बडे बडे लोग और बडी बडी बाते. आणि दामिनी, बघू तुझा हात, मनगट दुखतंय का गं अजून? दामिनी म्हणाली, नाही दुखत रुद्र, पण रुद्र बेडटी घेणं चांगलं असतं शरीरासाठी, कळलं? पद्मिनी म्हणाली, आणि नसेल तुला आवडत तर राहू दे, इतरांना तरी घेऊ दे ना, तू कशाला बोलतोस? आणि आता दामिनीसुद्धा विशालच्या शेजारी बसली चहा पिण्यासाठी आणि तिने चहाचा एक घोट घेतला न घेतला तोच तिने तिचा कप तसाच विशालच्या हातात दिला आणि ती पळतच बाथरूममध्ये गेली आणि तिथे जाऊन खूप कोरड्या उलट्या करू लागली. पद्मिनीसुद्धा तिच्या पाठीमागे गेली आणि तिची अवस्था बघून तिला समजायचं ते समजलं आणि ती पुन्हा रुद्र विशालकडे आली. रुद्र म्हणाला, काय झालं गं ताई? बहुतेक रात्री खूप जागरण झालं म्हणून दामिनीला अपचन झालं असणार, असं म्हणून रुद्र निराश झाला. आणि पद्मिनी हसून म्हणाली, रुद्र आता तूही जा साहेबांसोबत, चिंचा घेऊन ये दामिनीसाठी. आणि हे ऐकून रुद्र खूप खुश झाला आणि पळतच दामिनीकडे गेला. आणि विशाल म्हणाला, पद्मिनी हे खरं आहे का? ती म्हणाली, हो. आणि विशाल म्हणाला, शेवटी रुद्रनं त्याचाच हट्ट पूर्ण केला आणि मला मामा बनवलंच.